seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. दक्षिण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि आता हेच पुढे येऊन डिप्रेशन, डीप डिप्रेशन आणि वादळ असं रूपांतर होईल. आता याला किती गती मिळते आणि समुद्रीय सरफेस तापमानावर हे सर्व अवलंबून आहे, त्यामुळे या बाबी पुढे घडणार आहेत. परंतु हवामानात पहिला बदल म्हणजे दक्षिण भारतामधील सर्व राज्यांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, ढगाळ परिस्थिती झालेली आहे. अगदी महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात देखील आज पहिल्यांदा ढग जमा झाले आहे. आजची 22 तारखेची परिस्थिती बघितली तर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले आणि आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटक दक्षिण या भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. हवामान खात्याचा इथे येलो अलर्ट आहे. मिनिमम टेम्परेचरचा आजचा 22 तारखेचा रिपोर्ट जर बघितला तर बहुतांश भागातील थंडी कमी झाली आहे आणि थंडी संदर्भातील हा अंदाज आपल्याला स्पष्टपणे सांगतोय की भारतातील थंडी संपली आहे सध्या तरी. सध्याच्या ताजा अंदाजानुसार भारतीय हवामान खात्याने दिलेल्या सायक्लोनिक सर्क्युलेशनच्या अपडेटमध्ये नवीन कमी दाबाचं क्षेत्र चीनच्या समुद्रातून येणाऱ्या वाऱ्यांमधून तयार झाले. दक्षिण भारतामध्ये सुद्धा श्रीलंकेच्या आजूबाजूने एक सर्क्युलेशन आहे, एक अरबी समुद्रामध्ये आहे तर एक पूर्व भारतामध्ये आहे. अशा एकूणच 4 सिस्टम सध्या सक्रिय आहेत, परंतु ही सिस्टम आता वादळाचं रूप घेऊ शकते का हे आपल्याला बघायचं आहे. आपण जर या मॉडेलमध्ये बघितलं तर आपल्याला स्पष्टपणे असं दिसतंय की दक्षिण भारतामध्ये मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. तर मुख्य जो पावसाचा प्रभाव आहे तो साधारणपणे दक्षिण केरळ आणि कर्नाटक किंवा तामिळनाडूमध्ये असण्याची शक्यता आहे. आपण कालच बघितलेलं होतं की वेगवेगळ्या प्रकारचे कमी दाबाचे क्षेत्र विकसित होत आहेत आणि आता ते हळूहळू आकार घेऊ लागले आहेत आणि वादळाचा जो ट्रॅक आहे तो साधारणपणे पूर्व भारताकडेच आहे. अजून तरी बहुतांश मॉडेल आपल्याला हा ट्रॅक बंगालच्या उपसागरातून पूर्व भारताकडे जाईल असंच दाखवलं जातं आहे. आपण जर रिसेंट 29 तारखेला तयार होणारं GFS मॉडेलचा अंदाज जर बघितला तर जवळपास याही मॉडेलने विशाखापट्टणमच्या दरम्यान किंवा भुवनेश्वरच्या दरम्यानच याचा लँडफॉल होईल असं दाखवलेलं आहे. JFSचे अनेक व्हर्जन आपल्याला साधारणपणे 29 तारखेला हे बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकताना दाखवलेलं आहे. आता याचं डीप डिप्रेशन बनतं की चक्रीवादळ हा मात्र अजून अभ्यासाचा विषय राहणार आहे. 1 तारखेपर्यंत याचा लँडफॉल होईल, म्हणजे अजून 22ला आज त्याची सुरुवात झालेली आहे. 24, 25, 26, 27 असं करत जवळपास 1 डिसेंबरपर्यंत हे आकार घेईल असा अंदाज आहे. म्हणजे आठवडाभराचा काळ त्याला लागणार आहे. आणि आदित्य शेट्टी हा जो एक अभ्यासक आहे, इथे त्याचं कॉपीराईट दिलेलं आहे, त्यांनी ही इमेज प्रस्तुत केलेली आहे. आपण बघतो की आयकॉन मॉडेलनुसार हे थोडं श्रीलंकेकडे झुकताना दाखवण्यात आलेलं आहे. तर ECMWF मॉडेलने मध्य बंगालच्या उपसागरात याची निर्मिती दाखवलेली आहे. JFSने मात्र थोडं भुवनेश्वरच्या दिशेने सरकण्याचा मार्ग दाखवलेला आहे. तर साधारणपणे प्रत्येक मॉडेल हा वेगवेगळा अंदाज कशा पद्धतीने देत आहे हे आपण समोर बघतो. ठिकाणी बघतो JFSचं मिनिमम टेम्परेचर या ठिकाणी महाराष्ट्रातील थंडी उद्या संपते आहे. फारशी थंडी उद्यापासून आपल्याला जाणवणार नाही. 24 तारखेला ती थंडी असणार नाही. 25लाही थंडी नाही आहे, 26लाही थंडी नाही आहे, 27ला देखील थंडी नाही आहे. मात्र 28ला थोडी विदर्भातून थंडी सुरू होईल. थंडी नाही आहे याचा अर्थ असा होतो की जर 5 दिवस थंडी नाही आहे तर याचा अर्थ सरळ आहे की त्यावेळेस ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहील. काही ठिकाणी किरकोळ पावसाच्या घटना तुरळक स्वरूपात घडू शकतात. थंडीचा पुन्हा प्रभाव 29ला वाढणार आहे. कडाक्याची थंडी अगदी विदर्भ, तेलंगणा, उत्तर कर्नाटक, महाराष्ट्र असं सुरू होईल. तीव्र अशा प्रकारची थंडी आपल्याला 30 तारखेला, 1 तारखेला जाणवू शकते. त्यामुळे 29 तारखेपासून कडाक्याच्या थंडीला सुरुवात होणार आहे. याचा अर्थ येणाऱ्या भविष्यातील चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही असा JFS मॉडेलचा अंदाज. 1 डिसेंबरचा अंदाज आपण जर बघितला JFS मॉडेलचा तर विशाखापट्टणमला एक डिप्रेशन किंवा वादळ लँडफॉल करेल असा अंदाज आहे. ACCC मॉडेलने याचं चक्रीवादळ होईल आणि बंगालच्या उपसागरात पूर्ण व्यापेल असा अंदाज दिलेला आहे. ECMWF मॉडेलने देखील जवळपास AC मॉडेलचाच अंदाज पुढे कंटिन्यू केलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि दक्षिण भारतात पावसाला सुरुवात झालेली आहे. जवळपास कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, रायलसीमा, आंध्र प्रदेश या भागामध्ये.
पुढे 23-24 तारखेलाही महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. 25 तारखेला महाराष्ट्रात जे काही वातावरण दाखवलं जात होतं ते देखील विशेष बनेल असं आता वाटत नाही. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज तयार होत नाहीये. साधारण बंगालच्या उपसागरामध्ये जी काही सिस्टम 29ला आकार घेणार आहे त्याचा पुढचा प्रवास आपण बघूयात. ECMWF मॉडेलने तरी हे भुवनेश्वरकडेच जाताना दाखवलेलं आहे. अंतर्गत समुद्रात 3 तारखेला पूर्व भारतात त्याचा परिणाम होईल आणि वातावरण संपेल. 4 तारखेनंतर याचं वातावरण संपेल असं दिसतंय. 5 तारखेपासून हलके WD उत्तर भारतात सुरू होण्याची शक्यता आहे. आपण 6 तारखेलाही WDंचा प्रभाव सुरू होईल, म्हणजे साधारणपणे 4-5 तारखेनंतर बंगालच्या उपसागरातील जे काही वातावरण तयार झालेलं आहे त्याचा प्रभाव संपणार आहे आणि उत्तर भारतामधून WDंचा प्रभाव वाढणार आहे. त्यामुळे वादळी वातावरण हे साधारणपणे 2-3 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात राहील. त्याचा भारतीय भूभागावर केवळ पूर्व भारतात परिणाम होईल, इतरत्र होण्याची शक्यता नाही. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं. लातूर, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये जे आजही तयार झालेलं आहे. याच्यातून हलका शिडकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी होईल, परंतु फार पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल असा कुठलाही अंदाज नाही. आपण 23 तारखेला थोडं बारकाईने बघितलं तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. जरी पांढरे ढग दिसत असले तरी एखाद दुसऱ्या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार झालं तर हलका पाऊस किंवा हलका शिडकावा होऊ शकतो, परंतु मोठ्या पावसाचं कुठलंही वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही. शक्यतो पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होणार नाही असा प्राथमिक अंदाज आहे. परंतु 24, 25, 26 हे 2-3 दिवस जे काही ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होतं आहे त्याला स्थानिक परिस्थिती जर अनुकूल असेल तर हलका शिडकाव्याच्या स्वरूपात किंवा एखाद्या ठिकाणी मेघगर्जना होऊ शकते, परंतु विशेष पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही. 25-26च्या दरम्यान थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरणाची शक्यता निर्माण होते, कारण या ठिकाणी जास्त ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. परंतु तसं पावसाळी क्षेत्र तयार होणार नसल्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची कुठलीही परिस्थिती नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.